नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
प्रामुख्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा याचे पडसाद जे आहेत ते पाहायला मिळतात.
बोला बोला ताई.
खरं तर खरं तर या सरकारने मतदानाच्या साठी यांना मतदान लागतंय म्हणून लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये खात्यात टाकण्याचं हे केलेलं आहे, पण यांना लाजा वाटायला पाहिजेत. एकीकडे लाडकी बहीण म्हणताय आणि या महाराष्ट्रात छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होतोय, मारून टाकण्यात येत आहे, बलात्कार होतोय, संरक्षण द्यायला पाहिजे. कशाला लागते पैसे? यांनी संरक्षण द्या, नाही तर यांनी यांचा जाहीर यांनी राजीनामा दिला पाहिजे. यांनी बांगड्या भरून यांनी खरं म्हणणं यांना बांगड्या घालून साडी घालून यांना नाचवलं पाहिजे. हे लाडके
आम्हाला दिसत आहे त्या ठिकाणी.
या नराधमाला जोपर्यंत नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसेनेच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध करतो. आम्हाला पैसे नकोय, आम्हाला आहे महिला संरक्षणाचा कायदा अंमलात असून तो अंमलात आणत नाहीये. म्हणून पोलीस प्रशासनाला सुद्धा माझं एक विनंती आहे की महिला मुली कशा सुरक्षित राहतील त्यांनी याच्याकडे बघितलं पाहिजे. सध्या महिला आणि मुलीमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. हे आमचे लेकरं बाळ नोकरीला जात आहेत, आम्ही काय करायचं? जर हे सरकारचं होत नसेल तर रस्त्यावर उतरावं लागेल.
बदलापूर जे ठाण्याजवळ आहे त्या बदलापूरमध्ये आदर्श शिक्षण संस्था आहे. त्या आदर्श शिक्षण संस्था ही भारतीय जनता पार्टी आणि संघाची आहे आणि इतकं असताना सुद्धा त्या ठिकाणी शिस्त काहीच नाही आहे. दोन मुलींवर त्या ठिकाणी अत्याचार झाला, पण ज्यांनी केला तो कॉन्ट्रॅक्ट लेबर होता. कॉन्ट्रॅक्टर जो लेबर होता त्या कॉन्ट्रॅक्टरशी सुद्धा पूर्णपणे महाराष्ट्रातले त्याचे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा केले पाहिजे. जर असं असेल तर योग्य नाही आहे. आणि हे जे सरकार गृहमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कक्षेत चाललं, त्यांनी त्या ठिकाणी काहीच केलं नाही. त्यांना त्या ठिकाणी मी सांगतो की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे संस्था बंद केली पाहिजे. या या मुलीवर जे काही अत्याचार केला त्याला फाशी दिली पाहिजे, फाशी दिली पाहिजे.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आपल्या इथे जटवाडा हर्सुल या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी हे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन होत आहे. बदलापूर आणि हर्सुल सांगवी जटवाडा येथील घटना, या दोन्हीही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या आहेत. आपले गृहमंत्री अतिशय निष्क्रिय असल्यामुळे अशा घटना वारंवार होत आहेत. राजकारण करणं, पक्ष फोडणं, सत्ता स्थापन करणं एवढ्यावरच या लोकांचं लक्ष असून महाराष्ट्रातली कुठलीही महिला सुरक्षित नाही, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.